नमस्कार कॅब ड्रायव्हर मित्रांनो, तर पुण्यातील काही एरियामधून आर्मीचा एरिया, काही ठिकाणी हॉस्पिटल आहे, तर हॉस्पिटलमधून तुम्हाला पिकअप येतं. पिकअप आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस कस्टमरला पिकअप करायला जाता तर त्यावेळेस काही कस्टमर हे फ्रॉड बुकिंग केलेली असते की तुम्हाला तिथं पिकअपला गेल्यानंतर कस्टमर अवेलेबल नसतो, तर माझा पेशंट ॲडमिट आहे, त्यांना यायचं आहे, तर मी तुम्हाला ऑनलाईन पैसे पाठवतो अशी मागणी केली जाते. आणि त्याच्यानंतर तिथं तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज पाठवला जातो. खरं तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे वगैरे काहीही पाठवले जात नाही आहेत, फक्त एक टेक्स्ट मेसेज तुम्हाला येतो आणि टेक्स्ट मेसेज आल्यानंतर तुम्हाला वाटतं की तुमच्या अकाउंटला पैसे आले आणि तुम्हाला ते जे अमाऊंट आहे, जर समजा ट्रिप असेल पाचशे रुपयाची तर तुम्हाला तिथं उदाहरणार्थ तुम्हाला साडेचार हजार, पाच हजार किंवा अदर अमाऊंट टाकलं जातं तुमच्या टेक्स्ट मेसेजनुसार. तुमच्या अकाउंटला पैसे येत नाही, तर अकाउंटला पैसे न येताही ते तुम्हाला म- बोलतात की मी तुम्हाला पेमेंट केलेलं आहे, तर बाकी जे काही ट्रिपचे पैसे असतील ते करून मला बाकीचे पैसे रिटर्न करा, चुकून माझ्याकडून जास्त अमाऊंट तुम्हाला पे झालेले. पण तुम्ही ज्यावेळेस बघताय तर त्यांनी ते तुम्हाला पूर्णपणे फ्रॉड हा टेक्स्ट मेसेज केलेला असतो. असं भरपूर एरियामधून होतंय, जसं की आ- काही हॉस्पिटल आहेत पुण्यातील, तसेच काही आर्मीचे काही एरियाज आहेत, तिथनं हे काही गोष्टी आहे. मी आर्मी आर्मीमधून बोलतोय, ते तुम्हाला I card पाठवतील आर्मीचं डुप्लिकेट, किंवा ॲडमिट आहे तर त्याचं हॉस्पिटलचं काही पाठवतील. असं करून भरपूर ठिकाणी फ्रॉड चालू आहे. तर कृपया करून कोणीही याचा बळी पडू नका आणि अशा फ्रॉड ट्रिपला कॅन्सल करा. आम्हीही आमच्या पद्धतीनं त्यांना ट्रॅक करायचा प्रयत्न करतोय, त्यांचे नंबर ब्लॉक करतोय, पण हे जे फ्रॉड लोक असतात यांच्याकडे अनेक प्रकारचे नंबर आहेत, ते त्याच्यावरून करत राहतात. तरी असं आपल्याकडून घडू नये याची भविष्यात आपण काळजी घ्यावी. धन्यवाद.